बिल्डर पुत्र पोर्शे कार अपघात प्रकरणात अल्पवयीन आरोपीचे रक्ताचे नमुने घेण्यासाठी ससूनमध्ये खासगी लोकांनी प्रवेश केला होता असं कळतंय. अल्पवयीन तरुणाचं रक्त घेत असताना ज्या उपस्थित व्यक्ती होत्या त्या व्यक्ती नेमक्या कोण आहेत याबाबतचा तपास आता सुरू झालेला आहे. या तपासानं आता वेग घेतलाय. ससून रुग्णालयातील नव्हे तर बाहेरच्या लोकांनी आत येऊन रक्ताचे नमुने बदलले का हा सवाल आता उपस्थित होतोय. कारण जेव्हा रक्त तपासणी त्याच्यासाठी जे नमुने घेतले जात होते तेव्हा उपस्थित असलेल्या लोकांचा शोध सध्या घेतला जातोय. तेव्हा ह्या व्यक्ती जेव्हा पोलिसांच्या ताब्यात येतील त्यांचा शोध लागेल, त्यानंतरच या सगळ्या प्रकरणाचा आणखी स्पष्ट खुलासा होईल असं म्हणता येईल.
पुण्याच्या संदर्भात योग्य प्रकारची कारवाई चाललेली आहे. काही लोक याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न करतायत, ते कोणाच्या इशाऱ्यावर करतायत हेही हळूहळू समोर येत आहे. पुण्याच्या प्रकरणामध्ये प्रकरण एकीकडे आहे, पण या प्रकरणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही लोक कोणावर तरी निशाणा मारण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा राजकीय डावही हळूहळू उघडकीस येतो आहे. पुण्याच्या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही. पहिल्या दिवशी सांगितलं होतं, सोडणार नाही म्हणजे नाही.
तर या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, हा आता एक नवीन अपडेट म्हणावा लागेल याच्यातला, कारण या नवीन व्यक्ती बाहेरून आलेल्या होत्या की काय असा संशय निर्माण झालाय. काय नेमके पुढचे तपशील आहेत याबाबत?
नक्कीच अजय तावरे यांना अटक केल्यानंतर आणि त्यांच्या ऑफिसमध्ये CCTV कॅमेरे तपासल्यानंतर ही माहिती समोर आलेली आहे. अजय तावरे आणि अगरवाल कुटुंब जाणीवपूर्वक या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. रक्ताचे नमुने घेण्याच्या पहिल्या दिवशी अजय तावरे एका आलिशान गाडीतून आलेल्या व्यक्तीशी बोलत होते. ती व्यक्ती कोण आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत आणि ज्या दिवशी रक्ताचे नमुने तपासले त्या दिवशी अल्पवयीन आरोपी आणि आणखी 3 व्यक्ती या ससूनमध्ये आलिशान गाडीतून आल्या होत्या. दिवसभर तपासणी चालू असताना त्या तिथं उपस्थित होत्या. त्यानंतर त्या निघून गेल्या. त्या अगोदर जो घटकांबळे नावाचा कर्मचारी आहे त्याने सुद्धा एका खाजगी व्यक्तीला आलिशान गाडीमधून चर्चा केली आणि त्यानंतर अगरवाल आणि तावरे यांच्यात संभाषण झालं. ही सगळी माहिती समोर आली आहे. पोलीस त्याचा तपास घेत आहेत. तर दुसरीकडे पोर्शे गाडीची RTOने जी परवानगी आहे ती रद्द केलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या अल्पवयीन आरोपीची आई आहे ती शिवानी अगरवाल ह्या 4 दिवस झालं सध्या not reachable आहेत. त्यांची चौकशी पोलिसांनी केल्याची माहिती काल दिलेली आहे.
जी
मात्र त्या आता सध्या not reachable असल्यामुळे त्यांचीही चौकशी करण्याची पोलीस शक्यता आहे.
निश्चित.
आणखी काय काय अपडेट येतील हे आपल्याला आता दुपारपर्यंत कळणार आहे.